नाशिकमध्ये गुप्त बैठक होते. फक्त कांदा असोसिएशनचे प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत. आंदोलनात दोन गट पडल्याने असोसिएशनच्या नेत्यांमध्ये पुन्हा चर्चा होते. निफाड, विंचूर, नाशिक बाजार येथे सुरू झाल्याने बाजार येथे सुरू झाल्याने आंदोलनात फूट उघड झाली आणि त्यामुळेच ही गुप्त बैठक होत असल्याची माहिती मिळते.
कांदा प्रश्न कसा पेटला? किती निर्यात शुल्क वाढणार? काय झाला हा निर्णय? शुल्काचा शेतकऱ्यांना तोटा म्हणजे काय झालं नुकसान, हे सर्व बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. सुप्रियाताई सुळे यांनी केला हा ठोस विरोध की तुम्ही निर्यात शुल्क मागं घ्या आणि आता सरकारही त्याला होकार देण्यासाठी राजी झाले. म्हणजे सरकार म्हणतंय की आम्ही हा निर्यात शुल्क मागं घेणार आहोत, म्हणजे निर्यात शुल्क राहणार पण मग टक्के कमी होणार याची बातमी परवापर्यंत येणार आहे. परवा याची बैठक होणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता चांगला भा भावला यामध्ये तुम्ही बघू शकता ओनियन हा सर्व काही दाखवले आहे या बातमीमध्ये. टमॅटोनंतर कांद्याचे भाव वाढले, टमॅटो त्यांनी बाहेरून आणला तसं कांद्यालाही निर्यात शुल्क लावलं. पण मग आता तीन ते चार दिवसामध्ये ही ती बातमी लवकर येणार आहे. ती किती निर्यात शुल्क कमी करणार किती नाही ते संपूर्ण बघणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
एकीकडे बाजार समिती बंद तर दुसरीकडे केंद्र सरकार.
आता बघू सभापती काय म्हणतात ते.
शासनाने जे दोन लाख टन कांदा खरेदी करण्याचा जो निर्णय घेतला तो त्याची अडचण नाही. मूळ अडचण अशी आहे का खरेदी करीत असताना डायरेक्ट बाजारामध्ये निलावामध्ये माफेडनं कांदा घेतला पाहिजे. तो एजंटवर एजंट, एक एजंटाला काम मिळतं, दुसरा एजंट त्याच्यामध्ये येतो, तिसरा जो मार्केटमध्ये लायसन धारक आहे त्याच्याकडून माल खरेदी करायचा, मग पावत्या परस्पर पावत्या करायच्या. हा गैर पैशाचा, शासनाच्या पैशाची लूट आहे अक्षरशः कांद्यामध्ये आणि भाव कमी करण्यामध्ये. त्यामुळं ही जरी ही घोषणा केली पण याच्यामध्ये शेतकऱ्याला कुठलाही फायदा होत नाही.
कांदा निर्यात शुल्क आकारू नये या.